तर नमस्कार सर्वांना. आज काय स्पेशल, आज मस्त स्पेशल चिकनची सुकी भाजी बनवली मस्तपैकी. तर चिकनच्या सुकी भाजीसाठी मी आधी चिकन मसाला पुडी, धना पावडर आणि चिली पावडर एवढंच लावलेलं आहे. तर आधी मस्तपैकी चांगलं धुवून घेतलं आणि चांगलं लावून ठेवलं चांगलं अर्धा तास. तेव्हा ते असं फ्राय झाले बघा आता. तर एक उभा कांदा चिरला, परत लसूण आलं आणि लसूण चेचून घेतलं मस्तपैकी. ते पण आता टाकून घेतलंय चांगलं, ते पण फ्राय झा झालंय. वरनं नंतर मी चांगलं चिकन फ्राय होत आलं की कढीपत्ता पण टाकला या, खूप छान असं आणि कुरकुरीत झाले ते चांगलं. आपण भजी जसं बनवतो तसंच मस्तपैकी फ्राय झाले ते, खूप छान आणि टेस्टी लागतं. सर्वांच्याच आवडीचं चिकनची सुकी भाजी मस्तच आहे. तर आजचा बेत आहे खूप छान असं. तर बराच उशीर झाले मी आता अर्धा तास झाला असेल चिकनची रस्सा भाजी बनवते त्यासाठी. तेव्हा ते कुठं आता मस्तपैकी आता फ्राय झाली आहे. तर आता म्हटलं एक छानसा असं मस्तपैकी आता एक व्हिडिओ काढावा छोटासा एक. आणि रस्सा भाजी पण बनवून घेतली या. तर आता मला चपात्या पण बनवायच्या आहेत, त्या चपात्या बनवून घेते मस्तचपैकी. तर इकडे मी चपात्याची तयारी पण करायला ठेवली. तर आता चपात्या पण बनवायच्या त्या, भांडी सगळे आवरलं मस्तपैकी, भांडी घासून पण घेतली ती इकडं. तर आता चपात्याच फक्त राहिल्या, त्या भात बनवून घेतला. तर आता बाहेर पाऊस पण येतो या मस्तपैकी, म्हणून म्हटलं आजचा बेत काय आहे, आता आपण एक व्हिडिओ छानसा असा काढावा, रोजची सवय लागलेली आहे या, त्याच्यामुळं आज काय बनवलं आज काय बनवलं म्हणून म्हटलं लहानसा असा बारकासा छोटासा एक व्हिडिओ काढावा मस्तपैकी. खूप छान आणि टेस्टी झाले, कुरकुरीतपणा खूप आलेला आहे. तर आणि तेल पण मी कमीच वापरलेलं होतं, लय भारी होतं मस्तच इकडं. तर आता मला तर वाटते मान हे मांजर पण आता लागले वरडायला, मांजराला आता वास आलेला दिसतोय, त्याच्यामुळं मांजर लय वराडतंय या. <laughs> तर आता चिकनचा वास सगळ्या खोलीतनच पसरला या मस्तच पैकी. तर अशी माझ्या बघत रसाभाजी बनवत जावा. अशी मसाला आधी दहा पंधरा मिनटं लावून ठेवायचा, मग चांगला मसाला मुरतो मस्तच. मग असं तेल ओतायचं, जिरीची पण फोडणी द्यायची, कढीपत्ता टाकायचा नंतर, आणि टाकू वाटलं तर मिरचीसुद्धा टाकायची. अशा मिरचीचं काप करून मिरच्या पण टाकायच्या, पण मी काही ह्याच्यात मिरची काही टाकलेली नाही.
खोबरं पण टाकू वाटलं तर खोबऱ्याचं पण बारीक काप करून असं टाकते ते मस्तच पैकी. कढीपत्ता वरनं टाकायचा, कुरकुरीत असं सगळं सगळ्या बा असं टाकलं का नाही लय भारी लागतं आणि कुरकुरीतपणात पण लय. तर आता ह्या कढीपत्त्याला बघा किती कुरकुरीतपणा आला या, तुम्हाला दाखवते हे काय कुरकुरीतपणा आला या. खूप छान आणि टेस्टी भाजी लागते. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.
അതില്ല.
सगळं लहान मोठं चिकनचं पीस जेवढं आहे का नाही तेवढं सगळं फ्राय झाले ते ह्याच्यात. आणि तेल बघा दिसते का तरी, तेल जरासुद्धा दिसत नाही इकडं. तेल वतूनच घेतलेलं आहे आणि तेल पण मी थोडंच ओतलेलं होतं, पण खूप छान आणि टेस्टी फ्राय झालं या मस्तच. आजचा साधा आणि सिंपल बेत आहे आज, काय स्पेशल मस्तच. पण ह्याला फ्राय करताना उशीर खूप लागतो आणि गॅस पण कमी ठेवावा लागतो, तेव्हा ते असं कुरकुरीतपणा येतो या चिकनच्या सुक्या भाजीला.
കാശ്മീര്.
आणि चिकन गॅस जर फुल सोडला की मग ते करपूनच जातं सगळं. तर मी काय करते, गॅस कमी ठेवते. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडल्यास लाईक करत जावा आणि कमेंटही करत जावा, मग छान वाटतं असं.
അതൊക്കെ വിട്. നമ്മുടെ കേരളം നമുക്ക് ഒമ്പത് വർഷം.